आता पाहूयात मोठी ब्रेकिंग न्यूज. sataraloksabha मतदारसंघासंदर्भातची ही ब्रेकिंग न्यूज आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सातारा लोकसभा मतदारसंघासाठी अधिकृत उमेदवार म्हणून एका सैनिकाला रणांगणात उतरवले आहे. प्रशांत कदम यांना उमेदवारी देऊन ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी एक इतिहास घडवला आहे. एका सैनिकाने दुसऱ्या सैनिकासाठी आज उमेदवारी अर्ज माघार घेण्याची ही खरं तर लोकशाहीतली पहिलीच घटना म्हणावी लागेल. भारतीय जवान किसान पार्टीचे उमेदवार माजी सैनिक दिलीप हरिभाऊ बर्गे यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेऊन वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार माजी सैनिक प्रशांत रघुनाथ कदम यांना आज संपूर्ण पाठिंबा दिला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव शरद गाडे, सुभेदार मेजर महादेव देशमाने, कीर्तिचक्रप्राप्त शहीद वीर जवान शिवाजी जगताप यांचे पुत्र सूरज जगताप यांची उपस्थिती होती.
जय हिंद. अ, मी दिलीप हरिभाऊ बर्गे, राहणार चिंचनेर वंदन, तालुका जिल्हा सातारा. अ, लोकसभेसाठी सातारा लोकसभेसाठी मी अर्ज भरलेला होता भारतीय जवान किसान पार्टी माध्यमातून, पण काय कारणास्तव मी माघार म्हणजे अ, अर्ज मी माघार घेत आहे आणि माझा पूर्ण संपूर्ण पाठिंबा मी वंचित बहुजन आघाडी साहेबचे श्री प्रशांत कदम साहेब साहेब आहेत, त्यांना मी पूर्ण सहकार्य करून त्यांच्या पाठीशी मी उभा राहणार आहे. कारण ते पण एक अ, सैनिक आहेत. देशासाठी त्यांनी अ, बॉर्डरवरती पण काम केलेले आहे आणि इथं येऊन पण त्यांनी फेडरेशनमार्फत त्यांचं चांगलं काम अ, त्यांनी केलेलं आहे, हे मी पण ऐकून होतो. पण जास्त सं संपर्क नसल्यामुळे तर आम्ही दोघांनी पण फॉर्म भरला आणि त्यांनी थोडंसं मला विनंती केली आणि मी मग म- थो आता मी माघार घेत आहे त्यांच्या अ, विजयासाठी. आणि जिल्ह्यातील सर्व सैनिकांना मी एवढीच विनंती करतो की आपला एक सैनिक उभा आहे तर त्यांना पूर्ण सपोर्ट करावा आणि बहुसंख्येनं विजय करून आणावा, एवढीच माझी सर्वांना विनंती आहे.
जय हिंद, भारत माता की जय, जय जवान जय किसान, जय भीम, जय छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज सातारा लोकसभा पंचेचाळीस या निवडणुकीमध्ये आमचे सहकारी माजी सैनिक दिलीप बर्गे साहेब यांनी भारतीय जवान किसान पार्टीतून उमेदवारी अर्ज दाखल एक सैनिक म्हणून आणि सैनिकाला मदत करण्यासाठी, सैनिक विजयी होण्यासाठी, सैनिकांचा आवाज लोकसभेत पोहोचण्यासाठी त्यांनी आपली स्वतः या निवडणुकीतून माघार घेतलेली आहे. आपला अर्ज त्यांनी माघारी घेतलेला आहे आणि.